तर नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे आपलं ह्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, सध्याला तुम्ही बघू शकता सध्याला पाऊस तर काय पडाना झालाय आणि इकडे कापूस बघू शकता तुम्ही. कापूस आम्ही चालू केलाय खुरपायला आणि इकडे सध्याला बघू शकता तुम्ही कोण कोण खुरपायला लागले. का इकडं ही रिया खुरपिती, तिकडं आई खुरपिती, पुन्हा तिकडं आमचे अण्णा खुरपिती आहेत. आणि मित्रांनो घरच्या घरीच खुरपायला चालू केलंय. काय करावं, वरनं पावसाच पडायला लवकर, कुठून बाया लावा आणि काय लावा, ते पडतंय का नाही ते बी कळाना झालंय. लोक शेतकरी परेशान झाले हो. कौरक वरीच वाट बघावा. जसा मित्रांनो सांगतो तुम्हाला, जसा कापूस लावलाय तसं थेंब पाऊस नाही आमच्या इकडं. हे उगून आले तेच कामाला वाटायला लागली मला. काय लय अवघड असते राव.
हो आई, तुमचं नाव चंद्रभागा कसं काय ठेवलं?
माझं नाव आहे, आमच्या आईनं ठेवलंय चंद्रभागा नाव आहे. नदीच्या
कशामुळे ठेवलंय काय सांग बरं तिला.
चंद्रभागात जन्म झालाय म्हणून.
चंद्रभागा म्हणजे पंढरपूर मुळं का त्या नदीमुळं?
हा, नदीमुळं.
हा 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 हा
नदीमुळे नाही, मला काय वाटते आई, तुम्ही नदीच्या बाजूला सापडले होते वाटते तुमच्या आईला,
सापडली होती होय आई?
काय माहिती आता, आईलाच माहिती आता. <laughs>
म्हणून चंद्रभागा ठेवले काय.
काही कसं काही कसं म्हणाली बा आमच्या आईला तू. हा होय, सापडली नाही आमची आई.
नदीच्या बाजूला सापडले होते वाटते आई, म्हणून ठेवले.
नाव किती चांगलं नाव आहे, चंद्रभागा नाव आहे की माझं.
हम्म नाव तर चांगलं आहे, पण कस काय ठेवलं तुमचं नाव चंद्रभागा?
हं.
तुमच्या बहिणीचं तर नाही नाव, दुसरंच आहे.
हा मग कस काय तुला काय म्हणायची, सापडली का आमची आई?
हो, तसंच वाटायला मला.
हा काही कसं वाटायले तुला, काही म्हणाली बघाय तू इसून तुला. हा हाणायचं काय धरून हिला?
खरं सांगाय,
ती म्हणती तसं काय करावं आपण तरी आता.
हो हाणायचं का तिला?
तो तिच्या काय तोंडाला धरावं का आपण?
सापडले होते ना आई? होय, मोठी आईला विचारून बघा एकदा. माझी सून असं म्हणाले, खरं सांगाय मग.
हम्म हम्म हम्म
तुम
सगळे सगळ्याच्या आमच्या देवाचेच नाव आहे.
मग तुला काय म्हणायचं, अण्णाचं रमेश नाव कसं काय पडलं मग? हम्म हम्म
झोपीवर रमी खेळत
<laughs>
म्हणून काकी म्हणून काकू रम्या ठेवले असं रमेश पुढच्या काय माहित.
हा हो का? अय रिया, काय करायला इथे चिचा खाली?
सावलीत बसली की
कशामुळे इथे खुरपायचे सोडून सावलीत बसली?
लावली की माझी पाटणी.
लावली बाबा, कशी सावली?
हम्म मस्त आहे चिंच झाडाखाली.
<laughs> याला म्हणतात नैसर्गिक हवा. हे बघ आता ही चीज उन्हाळ्यात वाढल्यावर कसली मस्त एकदम सावली देते बघ ही चीज. मिरच्या, अरे मिरच्या लावल्यात ना सकाळी, रोप आणलंय हे, इकडे रोप आणलंय ना.
येते का नाही मग खुरपायला?
येतं येतंय तुला येतंय ना खुरपायला.